पाहायला येत होतं महाराज. संस्कार संपन्न घर होतं. अशी वास्तू कशी करावी म्हणून बालासाहेब महाराजांसारख्या मोठ्या व्यक्तीला बोलवलं, कीर्तन भजन ठेवलं आहे का? कलेक्टर साहेबांना सांगितलं, काही कमी पडू द्यायचं नाही बालासाहेब महाराज. केवढाही महाराज आणा, किती दक्षिणा जाऊ द्या, देवानं काही कमी केलं नाही. मोठा कार्यक्रम ठेवला. बापाला काही माहित नव्हतं. मुलगा कलेक्टर झाला, भव्य दिव्य सोहळा संपन्न झाला. अरे कीर्तन संपलं, पंक्ती बसल्या आणि चालू पंक्तीमध्ये एक पांढरी कार दारासमोर आली. त्या कार मधून पांढऱ्या शुभ्र कापडातला, डोक्याला काळी टोपी, हातात काठी, डोळ्याला चष्मा असा मारवाडी समाजाचा शेठजी उतरला. जेव्हा घर मालकाचं लक्ष गेलं, विचार केला, बापरे, ज्याच्या शेतामध्ये जन्मभर मजुरी केली तो अन्नदाता माझा आलाय, अन्नदाता. घर मालक पळतच गेला. शेठजीच्या पायावर डोकं ठेवलं, सांगितलं, शेठजी, कारवे व्यापामुळे तुम्हाला निमंत्रण द्यायचं विसरलो हो मी. पण काय मोठं मन आहे तुमचं, न सांगता तुम्ही आला. शेठजीने सांगितलं, दादा, तुम्ही आणि मी काय वेगळा आहे का हो? हाताला धरलं, घरात आणलं. जेव्हा त्या शेठजीने बंगला बघितला, बंगला, अरे डोळ्याला धारा लागल्या. हो रामभाऊ, काय शेठजी, अहो झोपड होत झोपड, काय वैभव मिळवलाय का? त्यावेळेला बापाच्या डोळ्याला धारा लागल्या आणि बापानं रडू रडू सांगितलं, शेठजी, हे माझं काही नाही हो, मग हे वैभव माझ्या मुलाचं आहे हो. मुलाचं हो. आवाज दिला, साहेब. काय बाबा? हे माझा अन्नदाता आहे, अन्नदाता. यांच्या शेतात मजुरी केली, तुम्हाला शिकवलं ना, यांचे उपकार आहे. मुलानं शेठजीच्या पायावर डोकं ठेवलं. अख्खा बंगला दाखवत होता आमचा जीवन भाऊ, जसे आम्हाला दाखवत होते. तेव्हा शेठजीने सांगितलं, साहेब, तुमच्या बापासारखा इमानदार माणूस दुनियात, या जगात दुसरा नाही हो. परिस्थिती बिकट होती, पण तुतुळीचा सडा कधी चोरण्याची इच्छा झाली नाही, इमानदार, म्हणून मी जन्मभर कधी त्यांना सोडलं नाही. पण तुम्ही त्यांच्या पोटी जन्म घेतला, त्यांचे दिवस बदलले, दुःखाचे दिवस गेले, सुखाचे आले, काय वैभव मिळवलं. मुलाने डबडबल्या डोळ्यानं शेठजीला उत्तर दिलं, शेठजी, यात माझं काही नाही हो. ही खरी पुण्याई माझ्या बापाची आहे हो, माझ्या बापाची आहे. याला म्हणतात वाढवी महत्व वडिलाचे.
उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. जिजू जिजू संसाराचा गाडा हाकला, पटामंदी हसू जरी कणा वाकला, घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर. लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. शेतामध्ये माझी खोप, तिला बोराटीची झाप, तिथे राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. लेतो अंगावर चिंध्या, खातो मिरची भाकर, काडी उसाची पाचट, जगा मिळाया साखर.
असे लेकरं जन्माला येण्यासाठी सुद्धा वंशाचं पुण्य लागतंय महाराज. वडील आहेत आज, त्यांना त्यांचा भूतकाळ आठवतंय. खरं सांगू का, शून्यातून विश्व निर्माण केल्याशिवाय ते विश्व बघताना डोळ्यांना धारा लागत नसतात महाराज. तर बंगले तर अब्जाधीश माणसं बांधतात, त्यांना त्याचं काही वाटत नाही. कारण हे कष्टातून मिळवलेलं वैभव आहे महाराज, कष्टातून आहे. ज्या माणसांनी कष्टातून मिळवलंय ना, त्याला ते पाहताना आनंद आवरत नसतो महाराज. आज या अख्ख्या परिवाराला वाटतं, हे वैभव पाहण्यासाठी खऱ्या अर्थाने आमचे हरी पालजी म्हणजे आजोबा आमच्या या तिघाचे असायला पाहिजे होते. पुत्र विजयाचा खरा आनंद जर कुणाला होत असेल तर तो बापाला होत असतो आहे का महाराज?
मुलगा कलेक्टर झाला ना, अरे तिघही भावंड एकमेकावर जीवापाड प्रेम करतात. आणि मी शेवटचं वाक्य सांगतो महाराज, खरी श्रीमंती काय असते महाराज? शास्त्र सांगतं, पहिला धन निरोगी काया, दुसरा धन घर में माया. माया शब्दाचा अर्थ होतो भावाचं भावावर नितांत प्रेम, याला म्हणतात घर में माया. नाहीतर माय जेवली का बापाला कळत नाही, बाप जेवला का मुलाला कळत नाही, सून उपवासी का घरात कोणाला पता नाही महाराज. एकमेकावर जीवापाड प्रेम याला म्हणतात घर में माया. अरे राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्नाचं जेवढं एकमेकावर प्रेम होतं ना, तेवढं आमच्या जीवन भाऊचं, संतोष भाऊचं, आमच्या सरांचं एकमेकावर प्रेम आम्हाला पाहायला मिळालं आहे का? हीच खरी श्रीमंती आहे. अरे त्यांच्या वडिलांना जगण्यासाठी औषधाची गरज नसते दादा. तुम्हा तिघा भावंडाचं एकमेकावरचं नितांत प्रेम बघितलं, खऱ्या अर्थानं तुमच्या वडिलांसाठी हे टॉनिक आहे, टॉनिक आहे का? अरे काही काही घरामध्ये रोज भावाचे भांडणं बघतो बाप, 6 महिन्यात जगाचा निरोप घेतो तो बाप. भावाचं एकमेकावर प्रेम बघितलं ना, 10 वर्ष बिना औषधाचं मायबाप जगत असतात. म्हणून घर में माया हो, ही श्रीमंती खऱ्या अर्थानं आहे. हो, चार भिंतीचा आतला भाग म्हणजे घर नसतंय, तर घरातल्या प्रत्येकाचं एकमेकावर प्रेम असणं याला खरं ऐश्वर्य म्हणतात, श्रीमंती म्हणतात. आणि म्हणून तुकोबाराय म्हणले, आतापर्यंत जी नीती सांगितली ती जर केली तर याच्यासारखं दुसरं फळ नाही. तुका म्हणे हेची आश्रमाचे फळ, परमपद बळ वैराग्याचे, उत्तमची गती तो एक पावेल, उत्तम भोगील जीवखाने. अत्यंत सुंदर सोहळा वास्तुशांती निमित्ताने या चव्हाण परिवाराने घडवून आणला आणि यांना अत्यंत सुंदर अशी साथ, आपल्या भागाचं वैभव असणारे, आमच्यावर बंधुवत प्रेम करणारे थोर गायनाचार्य या भागाला लाभलेले एक वैभव आहे. मला असं वाटतं की जी लहान लहान मंडळी माझ्यासमोर उभी आहेत ना, एकेकाळी याच लाईनमध्ये आम्ही सुद्धा उभे होतो. पण ज्ञानोबराची कृपा झाली या नारदाच्या गादी उभं टाकण्याची, तशी लायकी नसताना सुद्धा कृपा ज्ञानोबराची झाली. म्हणून मी नेहमी सांगत असतो, तुम्ही वाढदिवस साजरे करता सर, वाढदिवस साजरे करता, तुमच्या लेकराचा वाढदिवस असेल तर तुम्ही हॉटेलवर जाता, तिकडं केक घेता, तिथं 5-6 हजार रुपये जेवू घालता, पण तिथं जेवू घातल्याचं पुण्य तुम्हाला मिळणार नाही, लक्षात ठेवा. पण तोच वाढदिवस जर तुम्ही आमच्या बालासाहेब मामाच्या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये तुमच्या लेकराचा साजरा केला तर हरिपाठानं तुमच्या लेकराला महाराज भरभरून आशीर्वाद मिळेल आहे का? मी नेहमी सांगत असतो महाराज, अरे, ज्यांना वाढदिवस खऱ्या अर्थाने साजरा करायचा असेल तर तो वाढदिवस नामचिंतनाने साजरा व्हावा. तुमचं नियोजित आयुष्य तुम्ही जगणारच आहात, पण नियोजित आयुष्यामध्ये काही अनिष्ट घडू नये म्हणून इष्ट देवाकडे केलेली प्रार्थना, याचं नाव अभिष्ट चिंतन आहे. आणि हरिपाठामधलं चिंतन महाराज, आणि एकदा मुखाला देवाचं नाव येण्यासाठी हजारो जन्माचं पुण्य लागतं. या संस्थेमध्ये तुम्ही तिकडे 5-10 हजार रुपये घालता ना, आणि या लेकरांसाठी तुम्ही संस्थेमध्ये एखादी पंगत करा आणि त्या दिवशी तुमच्या मुलाचा वाढदिवस करा. खऱ्या अर्थाने तुमच्या चेहऱ्यावर समाधान बघा, काय वेगळं असेल का? हो, वेगळा खर्च करण्यापेक्षा इकडं तिकडं हे आपलीच लेकरं आहेत. ज्ञानोबारायला भिक्षा नाही देऊ शकलो, हे ज्ञानोबारायचे आहे का? जवळच संस्था आहे, भाग्य आपलं महाराज. हो, ज्याला शेतामध्ये 10 हो पिशव्या ज्वारी झाली, बाजरी झाली, गहू झालं, एखादी पिशवी आमच्या संस्थेलाही द्या, तेवढं सोबत येणार आहे. बाकी काय येणार आहे? सत्कर्म सोबत जातं, पैसा घरी राहतं. किती पैसा कमवला, मजा कोण हाणते त्या पैशाची? हो दाजी, दाजी म्हणा ना आपलं हे. हा? आपण गेल्यानंतर पैसा कुणाच्या कामाला येणार? मेवणीच्या, मेवणीच्या. ऐका नाही मला. तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, दूसरा ये खाएगा. खाली हाथ आया है और खाली हाथ जाएगा. क्या लेके आया बंदे, क्या लेके जाएगा? दो दिन की जिंदगी है, दो दिन का मेला. रिकाम्या हातानं आले, रिकाम्या हातानं जाणार आहे. मग सोबत काय? सोबत तुम्ही हे दान धर्म केला, एवढं सोबत जाणार आहे. आज जे तुम्ही अन्नदान केलंय, ज्ञानदान केलंय, नामदान केलंय, वस्त्रदान केलंय, द्रव्यदान केलंय ना, हे तुमच्या सोबत जाणार आहे. आणि आज हे तुमच्या पूर्वजाला सुद्धा प्राप्त होणार आहे. आज खऱ्या अर्थानं वैकुंठवासी हरिपालजी नसतील, पण ते जिथं असतील तिथून हे चित्र पाहत असतील आणि त्यांच्या डोळ्याला आनंदाश्रूच्या धारा लागल्या असतील आणि ते तिथून तुम्हा तिघाही नातवंडाला आणि आमचे रंगनाथरावजी यांनाही भरभरून आशीर्वाद देत असतील. एवढा मोठा सोहळा माझ्या या लेकरांनी घडवून आणला. ज्यांना आशीर्वाद प्राप्त झाला ना, त्यांना जीवनात काहीच कमी पडत नाही सर. ऐका हो, तुका म्हणे पितर आशीर्वाद देतील कल्याण इच्छिती तया कुळा. म्हणून एकदा सर्वांनी हात वर करा, ज्यांना ज्यांना हात आहेत त्यांनी. आपल्याला नामचिंतन करायचे, वास्तूतले दोष नाहीसे करायचे. चला, ज्यांना हात आहे त्यांनी हात वर करा. क्लासवाल्याने केला, वा वा, हुशार. तिकडे उभे आहेत ना त्यांनी पण. तुम्हाला सेवालाल महाराजाची शपथ आहे. आणि सेवालाल बाबा म्हणजे साधे बाबा नाहीत महाराज. हो, अग्नी महात्मा आहे. ज्यांनी ज्यांनी हात खाली घेतले त्यांचे हात घरापर्यंत जाणार. ओके.
ठोपा रखुमाई.
फक्त मर्दंग वाजवा. टाळी. हे बघा, टाळी मर्दानी वाजवा, मर्दानी. तुमच्यापेक्षा हायवेवर एकटं वाजिते टाळी, ते 3 किलोमीटर आवाज जाते. लागली अशी टुचू टुचू टाळी वाजवायला, जसं काय बोट फुटलं यायचं. आणि एकच मर्दंग कसा वाजायला बघा, हा जोरात. टाळ. टाळी. जितनी मेहरबानी आपने की, उतनी मेरी औकात नहीं.